नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चमचमीत चटकदार मसाला pasta. हा pasta खाऊन तुमचं पोट जरी भरलं तरी मन भरणार नाही, एवढा तो अप्रतिम होतो. यामध्ये मी असा एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे ज्यामुळे या मसाला पास्त्याची चव नेहमीच्या पास्त्यापेक्षाही भन्नाट लागेल. तुम्ही या कडाक्याच्या थंडीमध्ये असा pasta बनवून घरामध्ये गरम गरम सगळ्यांना सर्व केला तर सगळ्यांना तो खूप आवडेल. चला तर अधिक वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. pasta बनवण्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये मी गॅसवर एक लिटर पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजेच अंदाजे चार ग्लास पाणी ठेवलं आहे. यामध्ये मी दोन वाट्या pasta टाकत आहे. हा pasta मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतो, तुम्ही कुठल्याही आकाराचा आणू शकता. pasta पाण्यामध्ये टाकताना पाण्याला चांगली उकळी फुटल्यानंतरच आपल्याला pasta टाकायचा आहे. pasta आपण पाण्यामध्ये व्यवस्थित ढवळून घेऊया. इथे आपण गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर किंवा कमी फ्लेमवर हा pasta उकळायचा नाही. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकलं आहे. पुन्हा एकदा pasta ढवळून घेऊया. इथे pasta आपल्याला फार जास्त शिजवायचा नाही, त्यासाठी हाय फ्लेमवर झाकण न ठेवताच हा उकळायचा आहे, म्हणजे तो खूप गाळ होणार नाही. पाच मिनिटांनंतर पुन्हा आपण चेक करून बघूया. तुम्ही इथे पाहू शकता pasta हा ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे तो प्रॉपर शिजला आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला pasta शिजवायचा आहे. pasta व्यवस्थित शिजल्यानंतर लगेच तुम्हाला तो अशा प्रकारच्या गाळणीमध्ये ट्रान्सफर करायचा आहे आणि त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि तो सुटसुटीत होईल, एकमेकाला चिटकून बसणार नाही. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. pasta थंड होतो तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल आणि एक चमचा साजूक तूप टाकत आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये मी लसण टाकत आहे. लसण मी बारीक चॉप करून घेतला आहे. यासोबतच दोन हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतल्या आहे, त्या सुद्धा मी यामध्ये टाकत आहे. आता लसण आणि मिरची आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. जर तुम्ही मुलांसाठी pasta बनवणार असाल तर मिरची स्किप केली तरी चालेल. इथे मोठ्या आकाराचा एक कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे, तो सुद्धा मी यामध्ये टाकत आहे. यामध्ये कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल्स टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स टाकू शकता. यामध्ये पाव कप मी शिमला मिरची टाकली आहे, त्यासोबत पाव कप फरसबीन टाकत आहे. सर्व भाज्या मी बारीक चॉप करून घेतल्या आहेत. या भाज्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवा वाटाणा, गाजर सुद्धा वापरू शकता किंवा आवडत असेल तर यामध्ये मशरूम सुद्धा टाकू शकता. इथे मी दोन मोठे टोमॅटो बारीक चॉप करून घेतले आहे, ते यामध्ये टाकत आहे. जर कुठलीच व्हेजिटेबल घरामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून सुद्धा हा pasta बनवू शकता. तसा बनवला तरी तो छानच लागतो, पण पास्त्याच्या निमित्ताने मुलं व्हेजिटेबल्स खातात, त्यामुळे यामध्ये व्हेजिटेबल्स नक्की टाका. आता दोन मिनिटं आपल्याला हे वाफेवर शिजवायचं आहे.
दोन मिनिटांनंतर आपण हे चेक करून बघूया. इथे भाज्या आपल्या व्यवस्थित सॉफ्ट झाल्या आहेत. इथे या स्टेपला आपण जो आधी pasta शिजवून थंड केला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता हा pasta एकदम सुटसुटीत झाला आहे, कारण आपण गरम पाण्यातून साईडला केल्यानंतर लगेच त्यामध्ये थंड पाणी टाकलं होतं, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे मायोनीज. मायोनीज यामध्ये खूप छान लागतं, हे तुम्ही नक्की टाकून बघा. आता यामध्ये एक चमचा मी चिली फ्लेक्स टाकत आहे आणि एक चमचा ऑर्गॅन्झो. आता यामध्ये टाकूया दोन चमचे pasta सॉस. इथे मी pasta सॉस घेतला आहे. जर तुमच्याकडे pasta सॉस नसेल तर फक्त टोमॅटो सॉस टाकला तरी चालेल. चिली फ्लेक्स नसेल तर एक लाल मिरची दरदरीत कुटून टाका. ऑर्गॅन्झो नसेल तर त्याऐवजी काळी मिरी कुटून टाकली तरी चालेल. यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकूया. लक्षात ठेवा, आपण आधीही पास्त्यामध्ये शिजवताना मीठ टाकलं आहे, त्यामुळे इथे मीठ कमी टाकायचं. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता किती चमचमीत हा pasta दिसत आहे. जर तुम्ही मुलांसाठी बनवणार असाल तर इथे या स्टेपवर यावर cheese भरभरून खिसून घाला. तुम्हाला तर माहीतच आहे मुलांना cheese खूप आवडतं. तर इथे मी गॅस बंद केला आहे. यावर झाकण ठेवून पाच मिनिटं असाच हा वाफेवर ठेवूया. तर इथे आपला चमचमीत आणि चटपटीत असा मसाला pasta तयार आहे. तर आहे ना pasta बनवण्याची खूप सोपी पद्धत. तसंही हा pasta खूप कमी साहित्यात तयार होतो. जर काही साहित्य नसेल तर त्याऐवजी कुठलं साहित्य घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलं आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Nathdeep's Kitchenवर जर नवीन असाल तर Nathdeep's Kitchenला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.